सध्या पाहतोय बीड जिल्ह्यामध्ये Beed Loksabha लागली आहे आणि या लोकसभेसाठी अनेक उमेदवारांचा प्रचार सुरू झालेला आहे. आपण पाहिलं की महायुतीकडून पंकजा मुंडे, महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे असे अनेक उमेदवार त्यांचा प्रचारार्थ फिरताना पाहायला मिळतात. परंतु गेल्या 10 ते 15 वर्षामध्ये जिल्ह्याचा विकास हा शून्यच पाहायला मिळतोय. कारण की प्रीतम मुंडे हा निष्क्रिय खासदार म्हणून ओळख झालेली पाहायला मिळते. परंतु आपल्यासोबत काही बांधव आहेत, गेल्या 10 वर्षामध्ये कोणता विकास झाला आणि पुढे ते कोणत्या बाजूने जनतेचा कौल हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. आपल्यासोबत काही पंचक्रोशीतील काही बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं त्यांचा कौल कोणाकडे असणार आहे. नेमकं काय सांगाल, सध्या पाहतो लोकसभा लागली आहे, नेमकं जनतेचा कौल कोणाकडे असणार आहे?
जनतेचा कौल बजरंग बाप्पा सोनवणेकडेच सध्या तर जास्त आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा कार्ड सध्या चालू आहे आणि खासदारकीला बजरंग बाप्पा हे मराठा उमेदवार असल्यामुळे समाज सध्या त्यांच्या पाठीशी उभा आहे.
नेमकी सध्या बजरंग बाप्पाकडून कोणती अपेक्षा कराल तुम्ही?
बजरंग बाप्पाकडून अपेक्षा म्हणजे आता ते नवीनच पहिल्या वेळेस खासदार निवडून येतील आणि निवडून आल्यानंतर त्यांनी शेतकऱ्याचे प्रश्न असतील, मजुरांचे प्रश्न असतील, बेरोजगारीचे असतील, हे प्रश्न सोडवावेत अशी इच्छा आहे आमची.
गेल्या पंचवार्षिक मध्ये पाहिलं प्रीतम मुंडे म्हणाल्या होत्या की पुढच्या पंचवार्षिक मध्ये मी येताना रेल्वेमध्ये बसून येईल फॉर्म भरण्यासाठी, परंतु यावर्षी त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे उभा राहिल्यात. नेमकं अद्यापर्यंत सुद्धा बीडकडे रेल्वे आलेली नाही, या विषयी काय सांगाल?
बीडकर रेल्वे तिचा पाठपुरावा केला तर रेल्वे येईन इकडं. तिचा पाठपुरावा जर ह्यांना करायला वेळ भेटत नाही तर रेल्वे कशी येईन? रेल्वेच्या नावावर फक्त मतं मागायची आणि सहानुभूती मिळवायची एवढंच त्यांचं सध्याला चालू आहे. वडिलांच्या आशीर्वादावर मतं मागायचे, वडिलांच्या नावावर मतं मागायचे आणि समाजाला येड्यात काढायचा असा धंदा चालू आहे सध्या.
जर पाहिलं तर बजरंग सोनवणे सुद्धा गेल्या पंचवार्षिक मध्ये उभा राहिले होते, त्यांना सुद्धा पराभूत त्यांचा सुद्धा झाला होता. या वर्षीच परत ते उभा राहिले, नेमकं या वर्षीचं गणित कसं ठरेल?
या वर्षीचं गणित मुख्य म्हणजे मराठा आरक्षण हा मुख्य कारण आहे. या सरकारने जे मराठ्यांच्या घात केला आहे, मुंबईपर्यंत नेऊन मराठ्यांना वापस लावलं आहे आणि त्याचा रोष सध्या या लोकसभेच्या इलेक्शनवरती दिसून येतोय.
नेमकं काय सांगाल, जनतेचा कौल जाणून घेतो, नेमकी काय असेल प्रतिक्रिया, या वर्षीचा कौल कोणाकडे असणार आहे?
या या या.
या वर्षीचा कौल म्हणजे असं आहे की ज्याने समजा मराठा समाजाला विरोध केला आरक्षणाला, त्याला तर 101% विरोध आहे.
नेमकं यावर्षी सुद्धा त्याच उमेदवार आहेत, कारण की गेल्या वर्षी त्यांच्याच भगिनी प्रीतम मुंडे होत्या. त्यांचा विकास कशा प्रकारचा गेल्या पंचवार्षिक मध्ये झाला?
अहो, विकासच झाला नाही. त्यांनी कसलाच विकास केला नाही. नुसतं रेल्वेचं सांगत गेले, त्याचा तर काहीच विषयच नाही राहिला. अहो, आतापर्यंत विमान यायला पाहिजे होतं बीड जिल्ह्यात. रेल्वे काय आहे, पण काही सुद्धा केलं नाही त्यांनी.
निवडणूक नेमकी कोणत्या मुद्द्यावर असते?
निवडणूक समजा करतात ते विकासाच्या मुद्द्यावर करतात ना निवडणूक. त्यांचा विकासच शून्य आहे, त्याच्यामुळं काय विषयच येत नाही ना की म्हणजे कुठल्याच विकासाचं धोरणच नाही त्यांचं. फक्त निवडून यायचं आणि 5 वर्ष कोणाची गाठ नाही घ्यायची, भेट नाही घ्यायची, काहीच नाही. अशा पद्धतीचा कार्यक्रम चालू आहे त्याचा.
या वर्षीची निवडणूक तरी कशी होईल?
या वर्षीची निवडणूक वन साइड होईल बघा, वन साइड बजरंग बाप्पा लाग.
काय सांगाल, या वर्षीची निवडणूक कशा प्रकारची होईल?
काय सांगताय?
या वर्षीचा तरी जनतेचा कौल कसा असणार आहे? प्रीतम मुंडे, पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे की अशोक हिंगे?
बजरंग सोनवणे लागल.
नेमकं काय सांगाल, या वर्षीची निवडणूक कशा प्रकारची राहील?
त्या वर्षीचे इलेक्शन म्हणजे जे आम्हाला जरांगे साहेब सांगते त्याच्यावर मतदान होईल.
नेमकं तरी कशा पद्धतीची निवडणूक राहील? मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे खूप मोठा. गेल्या पंचवर्ष किंवा आपण गेल्या 10 वर्ष जर विचार केला तर प्रीतम मुंडे खासदार होत्या आणि त्यांच्याच भगिनी पंकजा मुंडे उभा राहिलेले. तरी काय सांगाल?
पंकजा मुंड्याचा आमचा विषयच नाही, पहिल्यापासूनच नाही, कारण आम्ही त्यांना केलेलंच मतदान. आता बजरंग बाप्पा आहेत, गेल्या बारी बजरंग बाप्पालाच केलेलं होतं, पण आता जरांगे सांगतील त्याच्यावर आमचा निर्णय राहील.
मराठा आरक्षणाचा प्रश्न बजरंग बाप्पा संसदेत मांडतील का?
जरूर मांडतील, आम्हाला वाटतं जरूर मांडतील.
नेमके विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक आहे, नेमके कोणता विकास व्हायला पाहिजे बीड जिल्ह्याचा?
विकासच आजपर्यंत नाही ना, 20 वर्ष झालं विकासच नाही. काही विकास आहे बीडला सांगा. विलासराव देशमुखनी त्या रेल्वेचं हे काढलेलं होतं, त्याच्यावरच अजून ते त्या म्हणल्या होत्या आम्ही बसून येऊ खासदार झाल्यावर, अजून त्याचे काय त्याचं हेच नाही.
या पुढच्या 5 वर्षामध्ये बजरंग बाप्पा खासदार झाल्या होतील का निवड?
आता झाल्याशिवाय काय सांगता येईल नेमकं?
हो जाएंगे.
इलेक्शन तर होऊन द्या ना, त्यांना निवडून येऊन द्या, पुन्हा बघू काय करते ती. त्यांना जसा चान्स दिला 10-15 वर्षे, तसं त्यांना एक बार देऊन बघू.
नेमकं काय सांगाल, निवडणूक कशी राहील या वर्षीची?
निवडणूक वन साइड आहे, वन साइड आमच्या हिशोबाने.
कोणत्या पण कोणत्या?
ही आघाडी.
महाविकास आघाडी. एकेकाळी बजरंग बाप्पा म्हटले होते, माझी जर छाती फाडली तर एकीकडे अजित पवार आणि एकीकडे धनंजय मुंडे दिसतील, परंतु तेच बजरंग सोनवणे यावर्षी महाविकास आघाडीकडून निवडणूक लढत आहेत, त्यांच्याच विरोधामध्ये जात आहेत, याविषयी काय सांगाल?
दरअसल बात क्या है, कौन से इंसान का कुछ बोलने को नहीं आता, भरोसा नाही. त्यांनी धोका दिला ना त्यांना, बजरंग बाप्पाला.
अजित पवारांनी. आता कसं सांगणार ते? आता हे त्यांना तर तोंडच नाही ना बोलायला. बजरंग बाप्पा येणार आता 100%.
नेमकं कसं राहील या वर्षीचं गणित कसं राहील?
100% ते माणूस
100%.
बजरंग बाप्पा.
हा, बजरंग बाप्पा.
नेमकं बजरंग बाप्पा या वर्षीचे विकासाचे मुद्दे कोणते घेतील?
जे आपल्या गरीबासाठी जे काम करतील ते येतील.
जे आघाडीने घोषणा केली का तीच विकास होणार ना.
ते आहे.
आता त्यांनी घोषणा केली ना विकासाची, जे बी लोकांसाठी, तीच होणार ना आता.
गेल्या 10 वर्षात कोणते कोणते कामे मार्गी लागलेले आहेत?
काय बी नाही बाबा, आम्हाला तर दिसलं बी नाही. 10 वर्षात घरकुल नाही, काय नाही, गरीबाचं काय नाही कोणी.
आम्हाला तर घरकुल बी नाही आणि काहीच नाही.
गेल्या 10 वर्षामध्ये खासदार गेल्या पंचवार्षिक मध्ये प्रीतम मुंडे होत्या आणि त्याच्या गेल्या पंचवार्षिक मध्ये सुद्धा प्रीतम मुंडेच होत्या. या 10 वर्षामध्ये प्रीतम मुंडे कधी तुम्हाला भेटण्यासाठी आल्या का?
कधीच नाही.
कधीच नाही.
आता आलं ते 4-5 दिवसापूर्वी, 4-5 दिन पहिले सप्ताह थांबून गेले.
हा,
नाही तर आलेच नाही ती.
इथं
हा, आणि त्यांनी जर निधी भेटली त्याच्यात पाच पैसे बी खर्च केले नाही ना जनतावर त्यांनी, तशीच गेली आपली निधी आलेली इथली.
हा,
त्यांनी काय केलं आपल्यासाठी? काय बी नाही केला. आमच्या गावासाठी तर काहीच नाही केला.
एकनूरसाठी काय नाही केलं.
एकनूरसाठी.
बजरंग बाप्पाचं गणित कसं राहू शकतं? तरी अंदाज बजरंग बाप्पा साधारणतः त्यांच्या या परिसरातून मताधिक्य कसं मिळू शकतं त्यांना?
बजरंग बाप्पाला जास्त तर नाही, बालाघाटावर 80-90% मतदान वन साईड बजरंग बाप्पाला होण्याची शक्यता आहे.
नेकनूरचा तर.
कारण आरक्षणाच्या मुद्द्यावरच हे यंदाचं इलेक्शन होणार आहे. त्याच्यामुळं बजरंग बाप्पा हे 80-90% मतदान बालाघाटावरती घेतील अशी इच्छा आहे आमची आणि घ्यावा त्यांनी.
धन्यवाद. आपण पाहिलं की जनतेचा एकाच बाजूने कौल आलेला पाहायला मिळतोय, कारण की बजरंग सोनवणे या वर्षीचे अशी निवडणूक लागू शकते, यम कार्डनुसार मराठा कार्डनुसार निवडणूक लागू शकते असं सुद्धा या ठिकाणच्या पंचक्रोशीतील बांधवांचं म्हणणं आहे. कारण की आपण पाहू शकता की गेल्या 10 वर्षामध्ये शून्यच विकास झालेला आहे असं सुद्धा या ठिकाणचे जे काही ग्रामस्थ आहेत ते म्हणले की गेल्या 10 वर्षामध्ये एकदा सुद्धा ज्या काही खासदार विद्यमान खासदार प्रीतम मुंडे असतील त्यांनी एकदा सुद्धा, कारण की त्यांच्याच भगिनी पंकजा मुंडे या वर्षी खासदारकीच्या लोकसभेसाठी उभा राहिल्यात, परंतु त्या सुद्धा कधी सुद्धा ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची कधीही भेट घेत नाहीत असल्याचं सुद्धा या ठिकाणी ग्रामस्थांनी मतदारांनी म्हटलेलं आहे.